नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. भक्तांनो, त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा ब्रह्म. या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला काहीच वेळ लागणार नाही. ह्या जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, पण ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जशी सकाळची शाळा भरताना घंटेचा आवाज कर्कश वाटतो, पण त्याच घंटेचा आवाज शाळा सुटताना कानाला मंजूळ वाटतो. माझा मन रोज रोज सोशलवर व्हॉट्सअप, फेसबुक वगैरे शुभ सकाळ, शुभ रात्री व इतर शुभेच्छा देण्यात वेळ घालवण्यापेक्षा एखाद्या गरजू व्यक्तीची मदत करणे उत्तम पर्याय असू शकेल. आयुष्य नुसतं जगायचं नसतं. थोडंसं वाईट घडलं की नुसतं रडत बसायचं नसतं. खरं तर जगतानाही आनंदात सखसोया सोयऱ्या याबरोबर क्षण साजरा करायचा आणि दुःख झालं समोर तर दोन हात करून समोर जायचं, लढायचं. हे करताना सर्व अनुभव डोक्यात सेव्ह करायचा, म्हणजे आयुष्य खरं जगला नाही तर झालं, बस इतकंच लक्षात ठेवायचं. माऊली म्हणतात, वेळ बदलताना फक्त घड्याळाचे काटेच बदलत नाही, तर त्या काट्याबरोबर आपल्या सभोवतालची माणसेसुद्धा बदलत असतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्याच्या मनाचा देखील जिथे विचार केला जातो तिथेच माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असतं. माणसांनी आपलं आयुष्य इतकं धावपळीचं, दगदगीचं आणि अत्यंत वरवरचं करून घेतलं आहे की माणसाची अशीच यांना सवय हवी. दूध तापवायचा खटाटोप नको, सुगंध हवा पण रोपट्याची मशागत नको, मुलं हवी पण संगोपनाची यातायात नको, गती हवी पण प्रगती नको, प्रसिद्धी हवी पण सिद्धी नको. ही माणसं आयुष्य काढताना जगत नाही. चालणारा माणूस फक्त पाण्याखाली किड्या मुंग्याची हत्या होत नाही ना हे बघतो. धावणारा माणूस फक्त तुडवण्याचं काम करीत धावतो. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरपून जात बसतात. आपल्याच रिकाम्या ओंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. कणभर चुकलेही आबाळा एवढी सजा असते. चूक आणि शिक्षा यांची कधी ताळेबंदी मांडायची नसते. एक कृती, एक शब्द, एकच निषेध हुंकत हुंकत उभ्या जन्माची चुकामुकीला तेवढे एक निमित्त पुरतं. अखेर हे सारं घडतं केवळ आपण काही शिकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी. शिक्षण, डिग्री, पैसा माणूस कधी श्रेष्ठ किंवा मोठा होत नाही. कष्ट, अनुभव, माणुसकी हीच माणसाचे श्रेष्ठत्व ठरत असते. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. बघा माऊली काय चमत्कार करून देतील ते.
भाळलेला कोणताही क्षण पेलता आला, जपता आला तर आयुष्य नक्कीच सुखदायक करता येतो. कधीही छोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तयार होत नाही. काहीतरी करून दाखवणारे तुम्ही आणि त्यावर लिहिणारे आम्ही. आमचं लिखाण तुम्हाला पटतं ह्याचा अर्थ काय, तर ते तुमचंच असतं म्हणून. शांततेचा अर्थ असा नाही की तुमच्याकडे बोलण्यासारखे काही नाही. याचा अर्थ असं असू शकतो की शब्द नेहमी आवश्यक नसतात. टेन्शन, डिप्रेशन, बेचैनी माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी जास्त जगत आहे. नेहमी तीच लोक आपल्याकडे खोटं दाखवतात ज्यांची आपल्यापर्यंत पोहोचण्याची ऐपत नसते. विश्वास नसेल तर सोबत राहू नको, एवढं सहज आणि सोपं वाक्य असतं. आयुष्य सरतं तरी संगत नाही तर. माणसं एकमेकांना पण जगायला सगळं सांगतात. तुम्ही आयुष्यात किती माणसं जोडलात यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही. आयुष्यात वाईट काय चालू असेल तर आयुष्याचं पुस्तक बंद करू नका. फक्त पान बदला आणि नवीन धडापासून तुम्ही सुरुवात करा. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची आपल्या जीवनात एक भूमिका असते. त्याची भूमिका संपली की तो निघून जाईल. त्याला काय वागायचं तसं वागायचं, तो निघून जाईल. कधी कधी त्याच्या वागण्याचा त्रास आपल्याला होतो. तो निघून गेला तरी तेव्हा एक गोष्ट समजून घेता यावी की त्याचं पात्र आपण नाही बदलू शकत, पण स्वतःचं पात्र वेळेनुसार बदलून घेणं जमायला हवं. कदाचित स्वतःला होणारा त्रास थांबवता येईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला म्हणून सांगते, मनात ठेवा, कुठे बोलू नका. चाळीस वर्षापूर्वी माऊली म्हणतात, वाट बघत बसणं सोडून द्या, विचार करा. जे काम करायला दहा वर्षे लागणार आहे तेच काम सहा महिन्यात कसं पूर्ण करू शकतो. एक तर तुम्ही यशस्वी व्हा किंवा हो होणार नाही, पण ती गोष्ट करायला दहा वर्षे लागतात असं समजणाऱ्या लोकांपेक्षा कित्येक पटीने पुढे असाल. दुःख पराभव नसतं. फसवणूक करून पराभव गळ्यात मारला जातो त्याचं दुःख होतं. कर्णाची बाजू अन्यायाची असतानाही त्याला मरण या परिस्थितीशी आलं त्याचं वाईट असतं. प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केला तर समोरचा चुकीचाच दिसणार. दोन्ही बाजूने विचार करून बघा, कधी गैरसमज होणार नाही. लक्षात असू द्या, तत्व आणि मानवमूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टींकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती हवी. कळतच नाही कधी मनाशी मन जुळतं. येतात कोणीच आयुष्यात, आयुष्य वेगळ्याच वळणावर वळतं आणि आयुष्यभर साथ देण्यासाठी आपल्यालाही कोणीतरी मिळतं. आपल्यालाही कोणीतरी मिळतं. माऊली म्हणतात, दुसऱ्याचं कोणाचं कौतुक करायला मन लय मोठं लागतं.
खिशातील रक्कम बुद्धिमत्तेवर खर्च होत असेल तर ते धन चोरले जाऊ शकत नाही. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक ही नेहमीच चांगली परतावा देते. ज्याचे जसे चरित्र असते तसेच त्याचे मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते, माणूस कुठे पवित्र असतो? फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगले बघा, माणसात सुद्धा देव दिसेल. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले कधीही चांगले असतात. निदान कुठे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तरी होत नाही. विशिष्ट व्यक्तीच्या अनाकलनीय वागणुकीमुळे आपण आपला मानसिक तोल बिघडवणे म्हणजे एक प्रकारे उद्ध्वस्त झाल्यासारखंच. पेन्सिलच्या असंख्य चूक माफ होतात, पण पेनावर मात्र जबाबदारीचं ओझं बरंच असतं. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगलेच असतात. आकारावर कुठल्याही घराचं छोटेपण किंवा मोठेपण ठरत नाही. बऱ्याच छोट्या घरात मोठी माणसं राहतात आणि मोठ्या घरात छोटी. निमित्तमत्ता साफ असली की परमेश्वर साधा काटासुद्धा तुम्हाला टोचू देत नाही. माऊली म्हणतात, त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं यालाच आयुष्याचं व्यवस्थापन असे म्हणतात. आयुष्य लुटो सारखं जगावं. कोणी येतात शोध घेतात, नवीन मात्र सापडला म्हणतात, मोठे नाव सन्मान देतात. कालांतराने हा तर खूप छोटा म्हणतात, मित्र व्हायचा लायकीचा नाही म्हणतात. पुन्हा जवळून येऊन निरखून जातात, काय करावे याचे बोलतात. हा लहान तो मोठा करणारे धिद्दा मनाचे छोटे छोटे जीव. असो त्यांचे त्यांच्यापाशी अनेक येतील अनेक जातील, आपण मात्र आपले सूर्यरूपी ध्येयाभोवती अखंड फिरत राहावं. आयुष्य लुप्टोसारखं जगावं. आपण ज्यांना परमनंट पासवर्ड बनवणार असतो तेच ओ टी पी निघतात. माऊली म्हणतात, जगणं म्हणजे झोपाळ्यावर बसून झोके घेणं नव्हे. जीवन हे वादळातून होडी हाकण्यासारखं आहे. एक आस एक विसावा, तुमचे मेसेज रोज दिसावा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आयुष्यातला विचित्र खेळ हा खेळत अडकू नका. याला अंत नाही, तेथे तुलना सुरू तेथे आनंद समाप्त होतो. पुस्तकांची खासियत हीच आहे की ते तुम्हाला बसल्या जागी साऱ्या जगाची सफर घडवत असतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना जपलेच पाहिजे, कारण कोण कधी उपयोगाला येईल हे सांगता येत नाही. अन्नदान करत असताना कॅमेरा घरी ठेवलाय तर बरं होईल, कारण घेणारे अडचणीत आहेत, भिकारी नाही. बघा पटतंय का? काही वादळ विचलित करण्यासाठी नव्हे तर मोकळे करण्यासाठी येत असतात. अत्तरासोबत असते म्हणून कुपीही सुंगीत सुगंधित असते, पण एकदा का कुपीत अत्तर संपलं की तिचाही सुगंध उडून जातो. माऊली म्हणतात, प्रश्न सोडवण्यासाठी असतात, सोडण्यासाठी.
अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. माणूस स्वार्थासाठी वारानुसार देव बदलतो आणि गरजानुसार नाती. थोडा वेळ ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरला आपण पैसे देऊन देव मानतो, परंतु आयुष्यभर मोफत ऑक्सिजन देणाऱ्या झाडाची आपण किंमत करत नाही. आनंदातून उमललेलं हास्य सुंदर असतंच, परंतु दुःख आणि परिस्थितीला सामोरे जाताना आणि झगडताना न कळत खुललेलं स्मित म्हणजे केवळ अप्रतिम सौंदर्य. ज्यांना वेळ सांभाळली त्यांना नकळत सगळं आयुष्याचं सांभाळलं. व्यवसाय सांभाळला, असंख्य माणसं सांभाळली. वेळ सांभाळणं म्हणजेच विश्वास मिळणं, सुरक्षतेची हमी देणं. माणसं माणसांच्या जवळ येतात ती विश्वासपोटी, सुरक्षतेसाठी. या जगात काही माणसं इतकी गरीब आहेत की त्यांच्याजवळ पैसे सोडून बाकी काहीही नाही. या जगातील तीन सत्य ऐका. माऊली म्हणतात, माणसावर जेवढे प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्या विसरून जातात. फुले वाळू लागले की फुलपाखरे देखील सोडून जातात. आवडेल आणि निवडेल याची जेव्हा सं सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ती फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेलं मनापासून स्वीकारता येत नाही. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात. जीवनाच्या प्रवासात साथ देणारी माणसे प्रेमळ व जिवलग असली की रस्ता कसाही असो, प्रवास सुखकारकच होतो. नातं टिकतं ते फक्त आणि फक्त प्रेम आणि विश्वासाचा आधार घेऊनच. आणि ज्या क्षणी तुम्ही त्याला व्यवहाराचे नियम लावायला सुरुवात करता त्याचा पराभव निश्चितच होतो. माऊली म्हणतात, डोळे बंद केल्यावर फक्त अंधार होतो, रात्र नाही. आणि डोळे उघडल्यावर फक्त उजेड होतो, सूर्योदय नाही. वाटणं आणि असणं यातला फरक ज्याला कळला त्याला आयुष्यातल्या येणाऱ्या छोट्या मोठ्या चढ उतारांनी विशेष फरक पडत नाही. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे त्याच प्रेमानं सांभाळा. मग त्या वस्तू असो किंवा आपली माणसं असो. माणसाला माणूस बनवतो तोच खरा धर्म असतो. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही तुमच्या एक पाऊल पुढे आहात. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारू शकतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही म्हण म्हणायला शिकले तर मनाची शांती कोणीही भंग करू शकत नाही. आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेलं नाही, ते फक्त आयुष्य आहे. चांगलं बनायचं की वाईट ते आपल्या हातात आहे. लक या शब्दात दोन अक्षरे आहेत. भाग्य या शब्दात अडीच अक्षरे आहेत. नशीब या शब्दात तीन अक्षरे आहेत. किस्मत या शब्दात साडेतीन अक्षरे आहेत. पण हे चारही शब्दात मेहनत या शब्दापेक्षा लहानच आहेत.
नको असलेली माणसं आपल्याला नेहमी गाठतात आणि हवा हवासा वाटणारा माणूस कधीही जवळ येऊन भेटत नाही. जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेलीही गोष्टसुद्धा तुम्हाला मिळाल्याच पाहिजेत. माणसांना माणसात असताना मोबाईल हा खिशात ठेवून माणसात राहावं, तिथं मोबाईल हातात ठेवून माणसं खिशात ठेवत वागू नये. एखादी गोष्ट हरवण्यापेक्षाही गमावण्याची मला जास्त भीती वाटते. हरवलेलं एक वेळ शोधता तरी येतं, पण गमावलेलं परत कधीच सापडत नाही. जर दोन समजूतदार मन एकत्र असतील तर आयुष्यभरासाठी ते प्रेम टिकतच असतं. माऊली म्हणतात, वादळं जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीला घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून देखील जातात. वादळ महत्त्वाची नसते, प्रश्न असतो आपण त्यांच्याशी कसं झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्याच अवस्थेत आपण बाहेर येतो. लक्षात असू द्या, प्रकाशाचं कौतुक सगळ्यांनाच असतं, पण प्रकाशामुळे अंधार श्रेष्ठ आहे, कारण तो सर्वांना असं तसा समजून घेतो. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला खूप शहाणपण लागतो. देवातल्या माणुसकीला माणूस सलाम करतो, माणसातलं देवत्व कधीच ओळखायला शिकले का? तर स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, तोंडानं माफ माणूस सहज करतो, पण हृदयातून माफ करायला वय संपतं तरीही जमत नाही. माऊली म्हणतात, संयम ठेवा, हे दिवस पण निघून जातील. आज जे तुम्हाला टाळायचा प्रयत्न करतात ते उद्या तुमची वाट पाहत राहतील. ज्या माणसाची आपण मैत्री करतो त्याला अशांत का होईना समृद्ध करण्यासाठी पात्रता आपल्यापाशी आहे का ते पाहावं. छान राहायचं, हसायचं, पोटात ज्वालामुखी असतानाही हिरवीगार झाडं जमिनीवर दिसतातच ना. कधी कधी शांत राहणे खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नाची उत्तरे मागण्याची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पडू पकडू शकतो, पण टिकून नाही ठेवू शकत. मनुष्याजवळची नम्रता संपली की त्याच्या जवळची माणुसकी संपली म्हणून समजावे. दोन पैसे कमी कमवा, पण जीवाला जीव देणारी माणसं जास्त कमवा. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा कधीही तिरस्कार करू नका, कारण ती तुम्हाला त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ मानते. उडत्या पाखराची पिसं ज्याला मोजता येतात तोच या जगामध्ये यशस्वी होऊ शकतो. संवाद आणि वाद यात फरक थोडा असतो. वाद कोण योग्य आहे हे शोधण्यासाठी असतो, तर संवाद काय योग्य आहे ते शोधण्यासाठी. जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही. परमेश्वरानं सोनं निर्माण केलं, चाफ्याची फुलसुद्धा त्यांनीच निर्माण केली, पण त्याला सोन्याला चाफ्याचा वास नसता का देत आला? पूर्णतेही काही मजा आहेच की. माणसे त्यांच्या गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार दूर जातात. घरातल्या सगळ्या माणसांना झोप लागणं आणि एकटाच कोणीतरी झोपेवाचून तळमळ राहणं हा एक भयान अनुभव असतो. सोबतीला जगणारा फक्त अंधार आणि न संपणारे तास. सतत अंधारात राहिलं की अचानक पडणारा प्रकाश डोळ्यांना सहन होत नाही, तसंच मनाचा समज सत्य सहन करू शकत नाही. जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते ती तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही, कारण तुम्हाला सोडून जाण्याची शंभर जरी कारणं असली तरी त्या व्यक्तीला एकच कारण असं सापडेल की ज्यामुळे ती व्यक्ती तुम्हाला सोडून जाणार नाही.
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकांत राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलंच. दुसऱ्या कोणाला आपल्या जीवनात सामावून घेण्यापूर्वी आपल्याला त्या व्यक्तीचे लायक आहे की नाही ते पाहावं. उगाच कोणाच्या स्वप्नांचा चुराडा करण्यात काही मजा नाही. चंद्रा इतकं औदार्य माणसांना मिळवता येईल का? अमावस्येला स्वतःचं अस्तित्वही न दर्शवण्याचा निरहंकार फक्त चंद्रासारख्या महान ग्रहाजवळच असू शकतो. माणसं चंद्रासारखी शीतल का होत नाहीत? लक्षात ठेवा, आपल्या पिसारांचे कौतुक स्वतः मोर करतो. माणसाने विझलेले दिवाही पाहायचे नसतात आणि आजूबाजूची रोषणाईही पाहायची नसते. ज्याला चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजळीला दिवा जपायचा असतो आणि अविरत चालायचं असतं ध्येय गवसेपर्यंत. आनंदावर जसं विरजण घालायचं जमतं तसं आनंदाला फोडणी द्यायलाही जमलं पाहिजे. आयुष्यात शेवटी बॅलन्स महत्त्वाचा असतो. माणसे फक्त घरातल्यांना सांभाळायचं, ठराविक मर्यादेपलीकडे समाजाला स्वतःच्या आयुष्यात किती डोकावून घ्यायचं हे ठरवायला हवं आणि ते मात्र लवकर ठरवावं आणि घेतलेले निर्णय अंमलात आणण्यासाठी आयुष्य उरलेलं असतानाच काही संकल्प सोडायचे असतात. असं म्हणतात की माणूस निराळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्याला बद्दल बोलतो. पण तसं नसतं. त्या सगळ्यांचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. संघर्ष हा नेहमी स्वतःशी असतो, दुसऱ्यांशी असते ती स्पर्धा म्हणतात. समस्या आपली आणि त्याचं उत्तर मात्र इतरच असं घडत नाही. उत्तराची मागणी बाजू म्हणजे समस्या. आपण फक्त बघण्याची दिशा बदलायची. नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य अपूर्ण ठेवते त्याचप्रमाणे कोणाचा सहवास लाभल्यामुळे ते पूर्ण होईल ह्याचं उत्तर पण नियतीजवळच असतं. प्रेम आणि विश्वास संसाराचं मुख्य टॉनिक. माणूस माणसाला गाठतो, चेहरा तेव्हा आरसा वाटतो. न बोलता जेव्हा सम समजे उरात अबोल हुंदके दाटतो. माऊली म्हणतात, लक्षात ठेवा, एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहणार? एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल जो त्रास तुम्ही त्यांची चूक नसतानाही त्यांना दिला असता. देह आयुष्याचं मोल जपलं की आयुष्य अनमोलच होत असतं. महाभारताला फक्त आरंभ आहे, अंत नाही, हे पुन्हा आवर्जून सांगावंसं वाटतं. माणूस हेच महाभारत आहे. आयुष्याच्या पायऱ्या चढताना मी एक गोष्ट शिकली, आपलेपणा दाखवून आपण आपलीच वाट लावून घेत असतो. टोचलेला काटा फक्त रक्तच काढू शकतो, न टोचलेला काटा त्याहूनही जास्त वेदनादायक असतो. लक्षात असू द्या, ज्याच्या अंगी सहनशक्ती असते ती व्यक्ती कधीच हार मानत नाही, कारण ईश्वर त्यांच्या पाठीशी कायमच असतो. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी यायलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा घेतात. आता माणसं नकोत, नुसत्या आठवणी पुरेत, सहवास नको कोणाचा, नुसता केफ पुरे.
आपल्या कोणाच्या मागे जाण्याची गरज नाही. आपण आपलं काम उत्तम करावं. आपल्या मातीची माणसं आपल्याला जुळत जातील. एका व्यक्तीला विसरण्याच्या प्रयत्नात आपण किती नवीन व्यक्तींना जोडतो यांचा अंदाज नाही. संपर्क तुटल्याने कधी नुकसान होत नाही माहिती ना, त्यामुळे संपर्कात राहा. माऊली म्हणतात, जगातील प्रत्येक व्यक्ती कमी अधिक प्रमाणात आंधळी, मुकी आणि बहिरी आहेत. बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, बोलता येत नाहीत आणि ऐकूही येत नाहीत. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं दुखणं दुःखाचं कारण असतं. लक्षात असू द्या, जी माणसं आयुष्यात आहेत त्यांची सोबत असायला सोडून ती सोबत नाही त्यांच्यासाठी रडत बसतो आपण. जर तुम्ही परमेश्वरांचे प्रिय होऊ इच्छित असाल तर त्यांच्याकडे काही मागू नका. त्यांना त्यांनी जे तुम्हाला दिले आहे त्याबद्दल त्यांचे फक्त आभार माना. कोणाच्या आयुष्यात आपण किती महत्त्वाचे आहोत हे समोरून येणाऱ्या रिप्लायवरूनच आपल्याला कळत असतं. माणसाने मनात काही ठेवू नये, नाहीतर डोक्यावर परिणाम होतो. मुखवट्यात राहून फार तर दुःख लपवता येईल, पण हा सुखाचा पर्याय नाही होऊ शकत. काळाच्या औषधाने रोग नाही बरा होणार, फक्त प्रतिकार शक्ती वाढेल. आपण ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो त्याच गोष्टी आपल्याला मिळत असतात. म्हणून अशाच गोष्टींवर लक्ष केंद्रित करा ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत. माझं कसं आहे, कोणामुळे मला त्रास झाला तर चालतो, पण माझ्यामुळे कुणाला त्रास होत असेल तर मी त्या जागेवरच नाही तर त्यांच्या आयुष्यातून निघून जाते. जो माणूस आदर्श असतो तो तारुण्यात पालनकर्ताच असतो. आपल्या बारीक सारीक हालचालीवर सुद्धा एक अदृश्य शक्तीचा अंमल असतो. भरपूर झोप येत असतानाही आपण ती घेऊ शकत नाही. तिथंच एका अज्ञात दाता असतो. कोणाला आपल्याशी बोलायची इच्छा असेल तर त्यांना अजिबात बळजबरी करू नका. कदाचित ती व्यक्ती तुम्हाला टाळत असेल आणि तसं तुम्हाला स्पष्टपणे सांगूही शकत नसेल. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.